लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेना ठाकरे गटासोबत राष्ट्रवादी पवार गट जागा लढवण्यासाठी आग्रही होते. मात्र आता जळगाव लोकसभा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गट लढवणार आहे हे जवळपास निश्चित झालंय. हर्षल माने इथून शिवसेना ठाकरे गटाचे संभाव्य लोकसभा उमेदवार असतील. तर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ हा शिवसेना ठाकरे गट काँग्रेसला सोडणार असून त्याऐवजी सांगली लोकसभा मतदारसंघाची जागा ठाकरे गट लढवणार असल्याचं समजतंय. कोल्हापुरातून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती महाविकास आघाडीचे उमेदवार असतील असं सांगितलं जातंय. आता रामटेक आणि दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघावरून महाविकास आघाडी चुरस आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघ लढवण्यावर शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी हे तिन्ही पक्ष ठाम आहेत. तर दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट जागा लढवण्यावर आग्रही आहे.
FIRमध्ये रोहित पवारांचं नाव नाही आणि ज्यांचं नाव FIRमध्ये ते सगळे भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षात बसलेले आहेत. FIRची कॉपी माझ्याकडे आहे. त्याच्यामुळे सुडाचं राजकारण आहे आणि काय, त्याच्यामुळे रोहित पवार संघर्ष करतायत, सरकारच्या विरोधात सत्य लोकांच्या समोर मांडतायत आणि ते मोडेन पण वाकणार नाही, सत्याच्या बाजूने उभे आहेत म्हणून ही केस. तुम्हाला माहिती आहे किती उदाहरणं तुम्हाला दाखवू की केस केले. अशोक चव्हाण लांब कशाला जा, 15 दिवसापूर्वीची गोष्ट. इलेक्शन कमिशनरनी जो राजीनामा दिलाय तो सगळ्यात मोठा आणि गंभीर आजचा प्रश्न आहे मला विचारा. आता हाच तर मोठा प्रश्न आहे लोकसभेचं. या देशातलं सगळ्यात लोकशाहीचं महत्त्वाचं इलेक्शन ही लोकसभा असते. त्या देशाचं इलेक्शन असतं म्हणून महत्त्वाची, नाही तर ग्रामपंचायती महत्त्वाचीच असते. पण या देशामध्ये काश्मीर टू कन्याकुमारी इलेक्शन कुठलं होतं तर ते लोकसभेचं होतं. आणि त्या लोकसभेची आचारसंहिता लागायच्या 3-4 दिवस आधी इलेक्शन कमिशनमधली एक व्यक्ती, मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे इलेक्शन कमिशनच इलेक्शन घडवते, त्याचे अध्यक्ष, त्यातले प्रमुख जर राजीनामा देत असतील तरी अतिशय चिंतेची बाब आहे. ज्या गोष्टी आम्ही सातत्याने सांगत आलो, ही दडपशाही आहे, ही लोकशाही नाही राहिली आहे आणि या लोकशाहीसाठी आपल्याला लढायचं आहे. हा पुन्हा एकदा आणखीन एक कृती बघा ज्याच्यातून पूर्णपणे आपल्याला लक्षात येत आहे की दडपशाही या देशात आणि दिल्लीत वाढते.